राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री नामदेव जयंत पाटील साहेब व मुंबईच्या अध्यक्षा श्रीमती राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार जिल्हा अध्यक्ष श्री मिलिंद कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वार्ड क्रमांक एकशे सत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे उमेदवार म्हणून श्री श्रीपाद मदन खानोलकर यांना मैदानात उतरवले आहे. त्यानिमित्ताने आज श्री श्रीपाद मदन खानोलकर व त्यांचे सहकारी शकुंतला दादाभाऊ सरोदे, वसंत फुलारे, विजय शर्मा, कैलास यादव, विनोद राजभर, मनोज जयस्वाल, अनिल यादव, युनुस खान, माजिद शेख, प्रयागबाई गायकवाड, सुमननाथ खरात, सविता जाधव यांनी वार्डमधील फुलेनगर, पाईपलाईन, राहुलनगर दोन, एवर्डनगर, पानबाजार व हर्षद गृहसंकुल येथे तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या समस्या घेऊन एल वार्ड आयुक्तांची भेट घेतली व स्थानिक लोकांच्या समस्या मांडल्या.
आज राहुल नगर दोन नंबर हा परिसरामध्ये तमाम माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्र या सर्वांना मानाचा जय भीम. आज या बुद्धविहारामध्ये सर्वांनी श्रीपाद खानोलकर आमचे युवकांचे उपाध्यक्ष आहेत मुंबईचे, त्यांना बोलवून अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत केलं. ह्या एरियाच्या समस्या ज्या वॉटर, गटर, मीटर, रस्ते, लाईट मीटर, हे बुद्धविहार बांधून झालं आहे पण त्याला लाईट मीटर नाही. इथल्या लोकांना दाखवतायत की ज्या ज्या गोष्टी आम्ही करणार आहे पण करून देत नाहीत, असे जे विरोधक आहेत ह्यांना न्याय त्यांना व्यवस्थित जागेवर आणण्यासाठी सर्व महिलांनी श्रीपाद खानोलकर आणि मला इकडे बोलवून आज आम्ही येलवाडला जात आहोत. यांच्या सगळ्या समस्या घेऊन येलवाड वॉर्ड ऑफिसरांना आमच्या मुंबई अध्यक्षा राखीताई येणार आहेत. मी स्वतः आम्ही सर्वजण जाऊन इकडच्या सगळ्या समस्या तिथं मांडणार आहोत आणि या लवकरात लवकर पूर्ण करायचे आम्ही त्यांना आश्वासन देतो. ह्या वार्डात एक अतिशय चांगला व्यवस्थित शरद पवार साहेबांना किती जरी वादळ आलं, तुफान आलं तरी न सोडलेला एक कार्यकर्ता, तरुण तडफदार कार्यकर्ता हा आमच्या श्रीपाद खानविलकरातून आम्हाला दिसतो. त्यामुळे ह्या विभागामध्ये आम्ही त्याला येणाऱ्या नगरसेवक या इलेक्शनमध्ये त्याला लढवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांना तिकीट देऊन आम्ही लढवणार आहोत. हे सगळं जे काय आहे ते वरचे नेते बघतील. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यात मी एक जिल्हा अध्यक्ष म्हणून मला असं वाटतंय की ठराविक लोक जे आपले कार्यकर्ते आहेत, जे खरंच लढतील आणि जे जिंकणार आहेत त्यांनाच आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करू.
प- शरद पवार साहेबांच्या आदेशानुसार आणि जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अण्णां अण्णांच्या साथीनं आणि अण्णांच्या आशीर्वादाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडनं वॉर्ड क्रमांक एकशे सत्तरची तिकीट आपण डिक्लेअर केले असं म्हणू शकत नाही. अजून बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत, आपलं डिलिमिटेशन बाकी आहे, आरक्षण बाकी आहे, जसं ज्या गोष्टी येतील. पण साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला उमेदवार म्हणून इकडनं काम करण्यासाठी आणि माझ्या जनतेने आज माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला मी नक्कीच पात्र ठरीन आणि त्यांच्या विश्वासाला कुठेच तडा जाऊन देणार नाही. छोट्यातले छोटी कामं सकाळी एक वा चोवीस तास लोकांसाठी मी उपलब्ध राहीन याचा मी प्रयत्नशील असेन आणि जनतेची जेवढी कामं आणि लोकांचं जेवढं का समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न मी नक्की करत राहीन. की जनतेला हेच आश्वासन देईन की जे आत पाच वर्ष नाही बोलू शकत आपण, पाच वर्षानंतर बरेच चार वर दोन अडीच वर्ष इलेक्शन पुढे लांबणीला गेलेलं आहे. तर ज्या ज्या समस्या बाकी आहेत, बरेच शासना शासकीय अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, तुम्ही बघा ना इथे आजूबाजूला कॅमेरा फिरवा, तुम्हाला स्वच्छता किती दिसते बघा. लोकांना आज बा जेवढ्या पण आपल्या महिला आहेत त्यांच्या समस्या आहे का, त्यांच्यावर दादागिरी होते, स्थानिक पोलीस स्टेशन त्यांना मदत करत नाही, या अशा अनेक समस्या आहेत. स्थानिक वॉटर आहे, गटर आहे, मीटर आहे, ह्या ज्या मूलभूत सोयी आहेत ज्या महानगरपालिकेकडनं आपल्याला मिळायला पाहिजे आपल्या लोकांना, त्या लोकांपर्यंत पोचत नाही आहेत. ह्या पोचवण्याचं काम हे मी नक्की शंभर टक्के आपल्या लोकांसाठी करीन.
त्याला आमच्या पक्षाकडून लय विचार करून आणि एकमेव कार्यकर्ता जे पवारसाहेबांबरोबर सोबत जोडले गेलेले आहेत आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, ते चांगले स्वच्छ, त्यांच्यावरती काही आरोप नाही आहे, म्हणून त्याला उमेदवारी दिलेली आहे. तर आमच्या पक्षातर्फे त्याला पूर्णपणे शुभेच्छा आहे आणि आम्ही त्यांना पूर्णपणे नगरसेवक बनवण्याचं काम करणार. जनता आमच्या पाठीमागं आहे. या एरियामध्ये एवढी समस्या आहे. आज आता ताई लोकांनी मला सांगितलं की गुंड घरात घुसून महिलांना मारतात तरी वडाला पोलिसांनी काही काम करत नाही. इथं बुद्धविहार आज एवढा देवाचा मंदिर आहे, या मंदिराला अजूनपर्यंत मीटर लागलेलं नाही आहे. तर असे इकडचे नेते आहेत, फक्त वोटिंगच्या टायमाला येतात आणि लोकांना मूर्ख बनवून जातात. पण आम्ही पवारसाहेबांबरोबर जुळलेले लोक आहोत, आम्ही खालनं जमीनपासून काम करतो आणि आम्ही पुढेही जर आम्हाला लोकांनी संधी दिली तर आम्ही शंभर टक्के श्रीपाद खानोलकरला मतं देऊन त्यांना नगरसेवक बनवून आणि लोकांची समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
माझं नाव शकुंतला दादाभाऊ सरोदे. मी ह्या वसाहतीमध्ये साऱ्याच्या सचिव असल्यामुळे ह्या वसाहतीत मी सर्व कामं जे काय अडीअडचणी असेल त्यांना मी सहकार्य करते. रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटते. आणि इथं हे जे आज उमेदवार उभे राहिलेले आहेत तर तड खांडोलकर साहेब यांनी जर आमचे मूलभूत सर्व कार कामं केली तर शंभर टक्के त्यांना आम्ही पाठिंबा देऊया, निवडून देऊया. हे विश्वशांती बुद्ध विहारामध्ये आम्ही उभा राहून सर्व महिला आम्ही आश्वासन देत आहोत. शंभर टक्के ह्या जिथं शंभर टक्के महिला इथं उभं राहतील, कारण का त्यांना माहीत आहे इथं आता अन्याय अत्याचाराला आम्हाला कोणी सहकार्य करत नाही, आम्हाला सपोर्ट कोणी करत नाहीत. फक्त एकटी महिला आणि एवढ्या महिला घेऊन आम्ही धावपळ करते, तरी महिलाला इथं कोणी दाद देत नाही. म्हणजे बाकीचे कामं जे आहेत ते आम्हाला खा खांडोळकर साहेबांनी आम्हाला करून द्यावं. आमचे प्रश्न जे असतील त्यांनी ते सोडवावं. आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत. जय भीम, जय बुद्ध.